नमस्कार, मी सौ ज्योती सुरेंद्र भोई, श्री सयाजीनाथ महाराज विद्यालय, वडमुखवाडी, आळंदी रोड, पुणे इथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. प्रस्तुत अभिवाचन हे प्रख्यात लेखिका सुधा मूर्ती, जशा ज्या इन्फोसिस कंपनीच्या अध्यक्ष आहेत, यांच्या स्वअनुभवावरती लिखित गोष्टी माणसांच्या या कथासंग्रहातील आहे. या कथेचं किंवा या अभिवाचनाचं वैशिष्ट्य असं आहे की या अभिवाचनामध्ये आपणास साक्षरतेचे महत्त्व, मानवी जीवनातील भावविश्वातील साक्षरतेचे महत्त्व आपण पाहणार आहे. चला तर मग पाहूया. या कथेचं नाव आहे वयाची अट नाही. तर यावेळेस सुधा मूर्ती या अकरा वर्षाच्या होत्या. मी अकरा वर्षांची होते. मी माझ्या आजी आजोबांसोबत उत्तर कर्नाटकात राहत होते. एकदा मी आणि आमच्या घरची काही लहान मुलं आम्ही सगळे शेजारच्या गावात लग्नासाठी गेलो होतो. त्या काळची लग्न म्हणजे भलं मोठं खटलं असायचं. आम्हा मुलांची तर नुसती चंगळ असायची. सगळी आते मामे भावंड जमायची. आम्ही दिवसभर खादाडपणा करायचो. मोठ्यांचा काही धाक नसायचा. सगळं नुसतं स्वातंत्र्य, कारण मोठी मंडळी कामात गुंतलेली असत. मी जाताना एक दोन दिवसांसाठी म्हणूनच गेलेलो हो, पण नंतर चांगली आठवडाभर तिथे रमले. मी गावी परत आले आणि पाहिलं तर काय, आजीचे डोळे भरून आले होते. मला आश्चर्याचा धक्काच बसला. कितीही संकट कोसळली तरी आजीला कधी रडताना पाहिलं नव्हतं मी. काय झालं तरी काय? मला काळजी वाटली. अव्वा, सगळं ठीक आहे ना? तू बरी आहेस ना? मी तिला अव्वा म्हणूनच हाक मारत असे. उत्तर कर्नाटकात अव्वा म्हणजे आई. तिनं नुसती मान हलवली, पण ती काही बोलली मात्र नाही. मला काहीच कळलं नाही. नंतर मी ते सगळं विसरूनही गेले. तेव्हा आम्ही रात्रीचं जेवण झालं की घराच्या गच्चीत झोपत असू. उन्हाळ्याचे दिवस होते. पौर्णिमा होती. अव्वा माझ्याजवळ येऊन बसली. आपला प्रेमळ हात माझ्या कपाळावर फिरवू लागली. तिला माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं. मला ते कळलं. मी तिला विचारलं, काय झालं ग अव्वा? ती बोलली, अगं मी लहान होते ना तेव्हा माझी आई वारली. माझा सांभाळ करणारं, मला चांगलं वाईट शिकवणारं समजावून सांगणारं कुणीच नव्हतं. माझ्या वडिलांचा खूप मोठा व्याप होता. त्यांनी दुसरं लग्न केलं. त्या काळी मुलींना शिक्षण देणं काही इतकं महत्त्वाचं मानलं जात नसे. त्यामुळे मी कधी शाळेत गेलेच नाही. माझं लहान वयातच लग्न झालं. लगेच मुलंही झाली. मी संसारात गुंतले. पुढे नातवंड झाली. तुम्हा सगळ्यांना चांगलं चुंगलं करून खाऊ घालण्यातच मला इतका आनंद वाटायचा. आपण शाळेत गेलो नाही अशी खंत कधीतरी वाटायची. म्हणूनच आपल्या मुलांनी व पुढे नातवंडांनी भरपूर शिकलं पाहिजे असा आग्रह असे. आपली ही बासष्ट वर्षांची आजी हे सगळं आता मध्यरात्रीच्या वेळी आपल्याला का बरं सांगत आहे हे मला काही कळेना. मला ती खूप खूप आवडायची. फार प्रेम होतं माझं तिच्यावर. ती आत्ता आपल्याला हे जे सगळं सांगते आहे त्या पाठीमागे नक्की तसं काहीतरी कारण असणार असं मला तेव्हा सुद्धा वाटलं. मी तिच्या तोंडाकडे पाहिलं. तिचा चेहरा दुःखी दिसत होता. डोळे पाण्याने भरले होते. ती दिसायला छान होती. नेहमी हसतमुख असायची. पण त्यावेळेला तिच्या चेहऱ्यावर जी काळजी दाटून आलेली होती ती मात्र आजही मला स्पष्टपणे आठवते. मी पुढे झुकून तिचा हात हातात घेतला व म्हणाले, अव्वा रडू नको ना, काय झालं? मी काही करू का तुझ्यासाठी? तशी ती म्हणाली, हो, मला तुझीच मदत लागणार आहे. तुला ठाऊक आहे? तू गेलीस आणि नेहमीप्रमाणे तो कर्मवीरचा अंक आला. मी तो उघडला. काशी यात्रे पाने गोष्टीचं पान उघडलं. चित्र पाहिली, पण काय लिहिले ते काही समजेना. मी कितीतरी वेळा त्या पानांवरून हात फिरवला. यात काय बरं लिहिलं असेल? माझ्या बोटांना स्पर्शातून ते कळेल तर किती बरं होईल असं मला वाटत राहिलं. पण ते कसं शक्य होतं? मी जर शाळा शिकले असते तर, असा विचार माझ्या मनात आला. म्हणून मग मी तुझी उत्सुकतेने वाट पाहू लागले. मला वाटलं तू जर लवकर आलीस आणि मला वाचून दाखवलंस तर किती बरं होईल. एकदा वाटलं सरळ असंच उठावं, तिकडे त्या गावी यावं आणि तुला सांगावं वाचून दाखवायला. मला खरं तर आपल्याच गावातल्या कोणाला तरी वाचून दाखवायला सांगता आलं असतं, पण तसं कुणी मिळालंच नाही मला. तेव्हा मला खूप परावलंबी आणि असहाय्य वाटलं. माझ्याजवळ इतका पैसा अडका आहे, पण मला जर स्वावलंबी होता येत नसेल तर काय उपयोग त्या सगळ्यांचा? यावर काय बोलावं ते मला काही समजेना. अव्वा बोलतच होती.
ती बोलली, मी ठरवले, उद्यापासून कन्नडची बाराखडी शिकायची. मी आता खूप मेहनत करणार आहे. हेच आता मी माझं उद्दिष्ट ठरवले. दसऱ्याला सरस्वती पूजेच्या दिवशीची मुदत मी स्वतःला घालून घेणार आहे. त्यात आता मी लिहा वाचायला शिकणार. त्या दिवशी बसून मी एकटीनं अख्खी कादंबरी वाचणार. मला स्वावलंबी व्हायचं आहे. तिच्या चेहऱ्यावर दृढ निश्चय दिसत होता. मला मात्र तिचे शब्द ऐकून हसू फुटलं. मी लहानच होते. अव्वा, या वयात बासष्टाव्या वर्षी तू मुळाक्षरं शिकणार? तुझे सगळे केस पांढरे झाले आहेत हो. तुझ्या हातावर केवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत. तुला चष्माही लागलाय. तुला स्वयंपाकघरात किती कामं असतात. मी पोरकटपणानं माझ्या म्हाताऱ्या आजीची चेष्टा केली, पण तिनं मंदस्मित केलं आणि शेवटी जे बोलले ते महत्त्वाचं होतं. योग्य कारणासाठी जर आपण दृढनिश्चय ठरवला तर आपल्याला कोणत्याही संकटावर मात करता येते. मी कोणापेक्षाही जास्त मेहनत करीन, पण मी हे नक्की करून दाखवीन. शिक्षणाला वयाची अट नसते, कारण शिक्षणाला वयाची अट नसते. धन्यवाद.